नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. मटारचा सीझन सुरू आहे आणि आपण मटारच्या फ्रेश छान छान डिश करत असतो. आज आपण काय करणार आहे, मटारची स्पेशल डिश माहिती आहे. आज मी करणार आहे मटारचा ढोकळा. आपल्याला मटारचे सगळे पदार्थ आवडतात आणि लहान मोठ्यांचा आवडता मटार आहे. तर बघा, असा हा मटारचा ढोकळा अतिशय छान लागतो. त्यावरती आपण खमंग फोडणी घातलेली आहे. चला तर करूया मग आपण मस्त असा मटारचा ढोकळा. हा
असा मस्त ढोकळा करण्यासाठी आपण असे फ्रेश मटार घेतलेले आहेत. बघा, हे साधारण 1 कप घेतलेले आहेत मी, तुम्ही वाटीनेही घेऊ शकता. यामध्ये आपण घालणार आहे कोथिंबीर, त्यानंतर 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि आल्याचा तुकडाचा मी चिरून घेतलेला आहे. हे सगळं आपण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीसाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर साखर 2 चमचे घेते मी. मिरची एकच घेतलेली आहे. यामध्ये आपण पाणी घालणार आहे आणि अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दही. दही थोडंसं आंबट असावं. हे आपण आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
हे फिरवल्यानंतर आपण इथे 1 कप रवा घेतलेला आहे. आपला नॉर्मल रवा असतो उपीट करायचा, तोच रवा घेतलेला आहे आणि ते आपण परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे असं मिक्सरमध्ये आपण बारीक केलेलं आहे बघा. आणि आता हे आपण इथे बाउलमध्ये काढून घेऊया. सगळं अगदी छान झालेलं आहे. एकच मिनिट केलं मी. अपर्णाज किचनला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच मस्त मस्त रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे आपण साधारण 10 मिनिट तरी ठेवायचं आहे. मी दही घातलेलं आहेच, पण दही आंबट पाहिजे थोडंसं. जर दही तुमचं आंबट नसेल तर तुम्ही असं अर्ध लिंबूही पिळू शकता, दही आंबट नसेल तर. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम पिळते आहे, कारण आपल्याला इतर ॲक्शन व्यवस्थित व्हायला पाहिजे, ढोकळा मस्त फुगायला पाहिजे, त्यासाठी हे मी 10 मिनिट झाकून ठेवणार आहे.
मध्ये करणार आहे. या डब्यामध्ये थोडंसं याला तेल लावून घेऊया. जसा तुम्ही ढोकळा नॉर्मल करता त्या पद्धतीनेच आपण हे करणार आहे. आता हे साधारण 15 मिनटं आपलं फर्माईट झालं आहे. यामध्ये तेल घातलं 2 टेबलस्पून, 2 चमचे म्हटलं मी तरी काही वेळेला हे टेबलस्पून आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर आपण इथे एक छोटं हे इनोचं एक पॅकेट घालायचं आहे, पण तरीसुद्धा मी थोडासा सोडाही घालणार आहे, कारण तेवढा आपल्याला इफेक्ट व्हायला पाहिजे. रवा आहे यामध्ये, त्यामुळे हलक्या हाताने फिरवायचं. हे बघा, आता इथे आपण सोडा अगदी मी 1/4 स्पूनच घातलेला आहे, जास्त वास येऊ नये म्हणून. आणि हलक्या हाताने आपण हे मिक्स करायचं आहे.
साधारण आपल्याला हे अर्धा मिनिट तरी बघा ते फुगताना दिसतंय, असं फुगलेलं दिसायला पाहिजे म्हणून आपण काढून घेतो. मिक्सरमध्ये नाही घालायचा सोडा, कारण मग ते ओव्हर फर्माईट होतं. असे फुगलेलं दिसतंय. आता इकडे आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे बघा, त्यामध्ये मी हा डबा ठेवतीये. कोणतीही तुम्ही कढई घेऊ शकता. आता यामध्ये हे घालायचं, आधी चेक करा मीठ बरोबर आहे ना. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि साधारण 5 ते 7 मिनिट फुल गॅस आणि नंतर आपण बारीक गॅस, असं आपल्याला 15 मिनिट याला व्हायला वेळ लागणार आहे.
अपर्णाज किचनच्या प्रोटीन पावडरबद्दल आपण जाणून घेऊया. या प्रोटीन पावडरमध्ये बघा आहे खारीक, अक्रोड, बदाम, काजू, ओट्स, त्यानंतर वेगवेगळी सोयाबीन नाचणीसारखी मिलेट्स ही आहेत. त्यानंतर यामध्ये शंखपुष्पी, शतावरी, अश्वगंधा असेही सर्व औषधी वनस्पती आहेत. आणि मुख्य म्हणजे ह्याच्यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही, त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत रोज जर घेतली तर तुमची प्रकृती अतिशय ठणठणीत राहील. यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही, अत्यंत हायजेनिक आहे. ही पाव किलो आणि 200 ग्रॅमच्या पॅकमध्येही उपलब्ध आहेत. आपल्याला ऑनलाईनही मिळू शकते. यासाठी तुम्हाला आमचा फोन नंबरही त्यावरती कळवण्यात येईल.
साधारण 15 मिनिटं झालेली आहेत बघा. हा हा काय सुंदर झालाय बघा ढोकळा. आपण बघूया हा आतून शिजलाय ना, व्यवस्थित झालाय, पण गार झाल्यावरती आपल्याला कापावा लागतो. पाणी यामध्ये आहे, नसेल पाणी तर तुम्ही परत थोडं झाकण काढून पाणी घालू शकता. मी आता गॅस बंद करणार आणि फोडणी करून घेणार आहे. गार करायचा झाकण काढून. आपण आता ढोकळ्यासाठी खमंग फोडणी करणार आहे. त्यासाठी आपण 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे आपण. त्यानंतर हिंग, गॅस बंद केला मी. हिंग करपू नये म्हणून आधीच गॅस बंद करावा लागतो. त्यानंतर तीळ घालायचे असे, खमंगपणा तिळाने छान येतो. बघा गॅस तर बंद आहे पण तेल तापलेलं आहे. अशा पद्धतीने फोडणी आपण गार झाल्यावर ढोकळा उलटा काढून त्यावरती घालायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली पटकीने तुम्ही लाईक करा आणि कमेंट्सही तुम्हाला याबद्दल काय वाटते, आणखीन वेगळा पदार्थ तेही मला तुम्ही सांगा. हा ढोकळा अप्रतिम चवीचा आहे. तुमच्या किटी पार्टीमध्ये मुलांना टिफिनमध्ये सगळ्यांना नक्की आवडेल.
ढोकळा आपला पूर्ण गार झालेला आहे. बघा, दिसतोय आपल्याला किती सुरेख निघालेला आहे, तुम्हाला लक्षात येत आहे. यावरती आपण आता ही खमंग फोडणी घालायची आहे. थोडीशी अशी लाल मिरची पावडर भुरभुरायची आहे. कोथिंबीर, खोबरं, तुम्हाला जे काय वाटेल ते तुम्ही यावरती घालू शकता. अशाच मस्त रेसिपीसाठी पाहत रहा अपर्णाज किचन किंवा अपर्णाज पेंडुरकर यूट्यूब चॅनेल.